धुळे सोलापूर हायवे. आता आपण धुळे सोलापूर हायवेच्या नंतर आपण पुढं आलो आहोत. आपल्याला लागला आहे मांजरसुंबाचा घाट. आता आपण मांजरसुंब्याच्या घाटामध्ये गाडी ओव्हरटेक करत आहोत. ओव्हरटेक करून आता आपण काय बघा, दोन्ही साईडनी डोंगर फोडून रस्ता बनवलेला आहे मांजरसुंब्याच्या घाटामध्ये. आणि आपण आता घाट पूर्ण वर चढलो आहोत. आता वरचा रस्ता लागला आहे मित्रांनो, घाटाच्या वर आहोत आपण. आणि आता जवळपास हे आता हॉटेल लागलं बघा, हे असं सर्व मांजरसुंब्याच्या वरी घाट चढल्यानंतर सर्व हॉटेल आणि गाड्या दिसत आहेत ह्या मित्रांनो आपल्याला सगळ्या लागलेल्या, त्या रात्री लागलेल्या, काही सकाळी लावलेल्या आहेत चहा नाश्त्यासाठी. सर्व गाडीचे ड्रायव्हर लोक आपले थांबलेले आहेत मित्रांनो. आणि मांजरसुंबा तशी सेफ जागा आहे. वरी घाट चढल्यानंतर रात्रीच्याला पुढे जात नाही तिथून गाड्या, सेफ जागा असते. आणि आपण मांजरसुंबा गावातून हायवेवर न चढता खालून येऊन आता राईट मारून आपण केज रोडला लागलो आहोत मित्रांनो. ब्रिजच्या तिथून, ब्रिजच्या साईडने येऊन आपण आता राईट मारून केज रोडला लागलो आहोत. केज अंबाजोगाई रोड आहे हा. आणि आता आपण थोडं केजच्या पुढे येऊन आपण थांबलो आहोत मित्रांनो. तिथे एक हॉटेल आहे, आपण डेली थांबतो बघा इथं. मित्राची हॉटेल आहे आपल्या. हा आहे रोड अंबाजोगाई केज रोड. आणि ही आहे मित्राची हॉटेल आपल्या, हॉटेल सह्याद्री. चांगला नाश्ता देतो मित्र. आणि हमेशा आपण चहा नाश्ता जाता येता दोन्ही टाईम तिथं थांबतो मित्र. चांगलं हॉटेल आणि फ्रेश नाश्ता असतो. सकाळी सकाळी आपल्याला त्यांनी फ्रेशमध्ये खिचडी दिलेली आहे, राईस खिचडी एक नंबर खिचडी आणि भात ताजी आणि गरम गरम मित्रांनो, चांगलं लागतं मित्रांनो. आपण आता पुढं आलो आहोत, आता पोहोचलो आहोत जवळपास आपण लातूरमध्ये. हा लातूरमधला चौक आहे, रेणापूर नाका नवीन. तिथून आपण राईट मारून साई रोडला लागलो आहोत मित्रांनो. या साई रोडलाच आपल्याला गाडी खाली करायची आहे मित्रांनो इथं पुढं. आणि आपली गाडी आता खाली करण्यासाठी पॉईंटला लागली आहे. हे आपले कार्यकर्ते खाली करण्यासाठी सुरुवात केली आहे त्यांनी. आता खाली झाल्यावर भेटू.